Ladki Bahin योजनेबद्दल आपण सगळ्यांनीच ऐकलेलं आहे, पण फक्त कोण पात्र आहे, किती पैसे मिळतील हे सांगून थांबलो तर या योजनेचे खरे महत्त्व कधीच समजणार नाही. आज आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणी ज्या हप्त्याची वाट पाहत होत्या त्या हप्त्याची आता प्रतीक्षा संपलेली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पण एक महत्त्वाची अपडेट म्हणजेच लाडकी बहीण योजनेतून 26 लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत, परंतु या अपात्र बहिणींचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. या बहिणींसाठी एक दिलासादायक बातमी आहे. या अपात्र बहिणींना पुन्हा लाभ मिळू शकतो, कारण या अपात्र बहिणींची पुन्हा पडताळणी सुरू झालेली आहे. या 26 लाख महिलांपैकी काही महिला पात्र ठरू शकतात तर काही महिला अपात्र सुद्धा ठरू शकणार आहे. या लाडक्या बहिणींची पडताळणी अंगणवाडी सेविका करत आहे. तुमच्या घरी चार चाकी वाहन आहे का? तुमचे उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे का? अशी माहिती सरकार का मागवत आहे? कारण सरकारचा उद्देश असा आहे की या योजनेत फक्त ज्या पात्र बहिणी आहेत त्यांनाच लाभ मिळायला हवा. यामुळे सरकार या सर्व गोष्टी मागत आहे. या योजनेमध्ये ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये आणि सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये, 3000 रुपये हप्ता काही बहिणींना आला. हप्ता काही बहिणींना आला तर काहींना आलाच नाही. तर तो का आला नाही हे पण आपण पाहणार आहे. काही कारणांमुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होऊ शकत नाही. ते एक कारण म्हणजे लाडक्या बहिणींच्या बँक खात्याला आधार लिंक नसणे किंवा डीबीटी इनेबल नसणं. या कारणांमुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत नाही. तुमच्यासाठी अर्जंट सूचना, तुम्ही त्वरित बँकेत जा आणि तुमच्या बँक खात्याला आधार लिंक लवकरात लवकर करा. तुम्ही जर आधार लिंक केली नाही तर तुमचा हप्ता थांबवला जाऊ शकतो. अनेक लाडक्या बहिणींचा हप्ता या कारणांमुळे थांबवला गेलेला आहे. भरपूर लाडक्या बहिणींना हप्ता मिळालेला आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींचा चेक जमा झालेला आहे. ज्या लाडक्या बहिणींना असं वाटतंय पात्र असून सुद्धा लाभ का मिळत नाही, यासाठी तुम्ही महिला व बाल विकास कार्यालयामध्ये जा. सोबतच काही आवश्यक कागदपत्रे सुद्धा सोबत घेऊन जा, म्हणजे आधार कार्ड, रेशन कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर आणि उत्पन्नाचा दाखला, अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहे. हे 3 ते 4 कागदपत्र घेऊन जा. 100% तुमचं नाव लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये येण्याचे प्रयत्न करतील. परंतु या सर्व गोष्टी तुमच्याकडून क्लिअर असल्या पाहिजे. तुम्ही खरोखरच जर पात्र असाल तर तुमचं नाव ladki bahin योजनेच्या यादीत येईल, नसाल तर येणार नाही. ज्या लाडक्या बहिणींना हप्ता मिळालेला नाही त्यांनी घाबरू नका, कारण येत्या काही दिवसातच संपूर्ण लाडक्या बहिणींचा हप्ता वाटप होणार आहे. ladki bahin yojana ही सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. जवळपास 2 कोटी 52 लक्षपेक्षा अधिक महिलांना दर महिन्याला हा लाभ मिळत असतो. सरकार ही योजना खूप यशस्वी पद्धतीने राबवत आहे. लाडक्या बहिणींच्या हप्ता वाटपाला थोडा उशीर झाला, पण या योजनेत पात्र लाडक्या बहिणींना हप्ता नक्कीच मिळणार. अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांविषयी अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.